कदमवाडी शाळेत पालखी सोहळा उत्साहात संपन्न. वारकरी झाले विठ्ठलाच्या भजनात व विविध खेळात तल्लीन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवाडी इथं पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध संतांची वेशभूषा परिधान केली होती. अवघी कदमवाडी भक्तिरसात चिंब न्हावून निघाली होती. सर्वांच्याच आनंदाला उधाण आले होते. सुरुवातीला शाळेत भजन घेण्यात आले. नंतर ग्रामप्रदक्षिणा काढण्यात आली. ठिकठिकाणी पालखीचं स्वागत करण्यात आले. गावातील मारुती मंदिरात विसावा घेण्यात आला व शाळेत आल्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष देविदास कदम व भजनी मंडळ यांच्या हस्ते आरती घेण्यात आली. वारकऱ्यांनी फुगडी वारीतील विविध नृत्य व खेळांचा मनस्वी आनंद घेतला. पालखी सोहळ्यास भजनी मंडळ, ग्रामस्थांचा व महिलांचा भरभरून प्रतिसाद लाभला. कदमवाडीतील सर्वच वारकऱ्यांनी पालखी सोहळ्याचा मनमुराद आनंद घेतला. उपस्थित सरपंच अरुणाताई कदम, देविदास कदम, चतुराबाई कदम व शाळेच्या वतीनं जिलेबी व शेवचिवड्याचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सरपंच अरुणाताई कदम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष देविदास कदम, उपाध्यक्ष राधिका कदम, स्वाती गायकवाड, अतुल राहुल कदम, कदमवाडी भजनी मंडळ, ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, पालक, महिला, तरुण मंडळ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक अर्जुन पिसे, शशिकांत दीक्षित, अनिता थोरात, प्रवीण बागुल, दादा जगताप या सर्वांनी कष्ट घेतले. मुख्याध्यापक अर्जुन पिसे यांनी सर्वांचे स्वागत व आभार प्रदर्शन केले.